आहे तो तिथं लावून गेला एमर्जन्सी माणूस आणि त्याने समजा गाडी लावली तर कोण त्याचा वॉचमॅनगिरी तिकडून बाहेर पडला, विषय संपला.
स्वतः स्वतंत्र दाखवतो. त्यामुळे त्यांनी हे हे जरी लेवलला गेलं
माझा नाला काय कशाला नागरिक आला आणि तो
नाही, रिव्हर फ्रंटला जे लोक येणार बघायला ते तिथे येतील, गाडी पार्क.
त्याला काय करायला लागणार, एक माणूस तिथून तो तिथल्या इथं बाहेर पडायला लागला. असं माझं डोक्यात जे आहे की हा मध्ये ठेवल्यामुळे काय होणार आहे, त्याला त्या रोडवर जर माणसाने गाडी लावली तर
हा,
प्रॉब्लेम असतो निर्माण एका गाड्या तिथे ब्लॉक कारण लोक आहेत ना, आम्हाला माहित आहे लोकांची मेंटॅलिटी काय आहे. तो जवळच बघतो, त्याला आजकाल आपण वेगळं त्याला शिव्या देतो, पूजाचा कार्यक्रम असतो. बाकी इतर वेळेस काय एवढा याचा मोठा लोड नाही. आणि बाकी मी त्या मिसाळ साहेबांना सांगितलं होतं की घाटकोपर होणार तुमचं आणि हे होणार, तुम्ही जाऊन बघा प्रत्यक्षात, तिथं भीती वाटते जायला आपल्याला. पूर्ण हा जाऊन खंडावर पूर्ण असा बसलाय तो, खालू पाणी कंटिन्यूज आहे, खाली घुशी लागलेलं आहे आणि कंटिन्यू ते
ते फक्त सेटल झालेलं आहे थोडं, तर आपण स्टेज हाफ याला आपण पार्किंग
फुल रिस्की आहे, एकदम रिस्की काम आहे. येतात इथे, असा एकही माणूस नाही की इथे येत नाही. आणि इथं अलाउन्सिंग
ते जरा स्ट्रक्चर वगैरे थोडं व्यवस्थित मला असं वाटतं आता पाहून की खालून त्यांना सपोर्ट वगैरे खराब झालाय.
सोबत काय सामान वगैरे ठेवतात.
बसतात ना, त्यांचा बंदोबस्त असतो ना पोलिसांचा.
वायरलेस वायरलेस.
गणेश घाटाची पाहणी एवढ्यासाठी केली की कल्याण शहरामध्ये हा अतिशय मोठा असा दुर्गाडी किल्ल्याचा घाट म्हणून ओळखला जातो आणि या गणेश घाटावर सध्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कामं सुरू आहेत आणि रस्ता जो मुख्य येण्याचा आणि जाण्याचा मार्ग या ठिकाणी मागच्या वर्षीसुद्धा ही अडचण निर्माण झाली होती. आणि मागच्याच महिन्यात अठरा तारखेला शिवसेना शाखेच्या माध्यमातून एक पत्र आयुक्त मॅडमना यांना दिलं होतं की या ठिकाणी रस्ता एकच आहे, रस्ता एकच आहे तर मग जायला रस्ता कुठे आहे? म्हणून आज शहर अभियंता मॅडम, त्याचप्रमाणे इथले लोकरे मॅडम ज्या कार्यकारी अभियंता आहेत, तांबे साहेब, कोरे साहेब आणि सर्व अधिकारी, पोलीस अधिकारी, शिरसाट साहेब, केंचे साहेब, ही सगळी मंडळी आली आणि आम्ही आज पाहणी केली. या ठिकाणी पाहणी करताना एक गोष्ट आम्ही त्यांना समजवली की बाबा जर गणपतीचं या ठिकाणी विसर्जनाच्या दृष्टिकोनातून जर नागरिक या ठिकाणी येतील तर ते जातील कसे, उलटे गेले तर पूर्ण ट्रॅफिक आणि पूर्ण वाहतूक कोंडी या ठिकाणी होईल. मग अशा परिस्थितीमध्ये पूर्णपणे आपलं नियोजन असणं आवश्यक आहे. एक महिन्यापूर्वी आपल्याला नियोजन करण्याची आवश्यकता आहे. पाऊस खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे, परंतु त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण या ठिकाणी रस्ता येणारा आणि जाणारा हाच खूप चांगल्या पद्धतीने करून नागरिकांना सुटसुटीत असं गणेश विसर्जनाला कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याची आपण काळजी घेऊ. आणि आज त्यांनी तो शब्द दिला आणि मला पूर्ण खात्री आहे की सात तारखेला गणेश बाप्पाचं आपलं आगमन होणार आहे. त्यानंतर दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस गौरी गणपती आणि त्यानंतर दहा दिवस असं पूर्ण विसर्जनाचा काळ असतो. त्या विसर्जना काळामध्ये कुठेही अडचण निर्माण होणार नाही. सर्व या ठिकाणचे रस्ते असतील, या ठिकाणची जी काही इतर व्यवस्था असेल ती व्यवस्था चोखपणे पार पाडतील असं पोलीस खात्याने आणि महापालिकेने शब्द दिलेला आहे. रस्त्याच्या खड्ड्याबाबत वारंवार आम्ही आयुक्त महोदय, त्याचप्रमाणे आपल्या कार्यकारी अभियंता, शहर अभियंता यांना वारंवार आम्ही सर्व वेळोवेळी सुचवत असतो. परंतु थोडा पाऊस जास्त असल्याकारणाने त्या ठिकाणी खड्डे बुजवणं थोडं अडचणीचं होतं आहे. ही बाजूही आपण समजून घेतली पाहिजे. आणि ह्या अनुषंगाने आम्ही शहरातील जसं उघडीप आपल्याला मिळेल तर हे शहरातील जेवढी काही खड्डे पडलेली आहेत ती पूर्णपणे बुजवले जातील आणि नवीन रस्ते कसे होतील यासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत.